कळवण रवळजी येथे जिल्हा परिषद प्राथमिक माझी शाळा माझा अभिमान आजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा. माननीय सीईओ साहेब, जिल्हा परिषद नाशिक यांच्या कल्पनेतून माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमाचे आयोजन संपूर्ण नाशिक जिल्ह्यात सुरू आहे. या अनुषंगाने रवळजी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षिका, स्टाफ यांच्याकडून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माझं गाव माझी शाळा उपक्रम राबवत आजी माजी विद्यार्थी स्नेह संमेलन मेळावा पार पाडण्यात आला. यावेळी गावातील सरपंच, शालेय समिती अध्यक्ष, वरिष्ठ भजनी मंडळी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व पूजन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आजी माजी विद्यार्थ्यांनी जे या शाळेतून शिकून गेलेले आहेत, पोलीस, वकील, शिक्षक, समाजसेवक, शेतकरी, पत्रकार, ग्रामसेवक, इतर क्षेत्रात नोकरीला असलेले माजी विद्यार्थी बोलताना आपले मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा दिला व मला घडवणारी माझी शाळा हा प्रत्येकाला अभिमान आहे. या शाळेमुळेच आपण प्रत्येकजण आपल्या जीवनात यशस्वी झालो आहोत, म्हणून या आधुनिकतेच्या व खाजगी शाळांमुळे कुठेतरी दुर्लक्षित होत आहे. सर्वांचे भविष्य घडवणारी शाळा ही सदैव टिकली पाहिजे. या डिजिटल युगात आपल्या शाळेला कशाची कमी आहे व काय नवीन करता येईल, शालेय शिक्षणासाठी कशाची पण मदत लागो, आम्ही कायम तत्पर राहू, अशी सर्व माजी विद्यार्थ्यांनी ग्वाही देत या कार्यक्रमाला उपस्थित ग्रामीण सरपंच, सदस्य, शालेय समिती अध्यक्ष, पेसा अध्यक्ष, वकील, पोलीस व सर्व माजी विद्यार्थी व सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ उपस्थित मोठ्या उत्सवात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कळवण प्रतिनिधी कृष्णा पवार.